नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माझ्या पुस्तकासंबंधी म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या संबंधाने मी जे पुस्तक लिहिलेलं आहे अश्वमेध 2024, त्यासंबंधी काही माहिती हवी असल्यास खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा तपशील मिळू शकेल. तर आजचा विषय मित्रांनो केजरीवाल आहे. तुम्हाला माहिती आहे, 21 मार्चला दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना ईडीने अटक केली होती आणि त्यानंतर खालच्या कोर्टापासून वरच्या कोर्टापर्यंत आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत अनेकदा आटापिटा करूनसुद्धा केजरीवाल यांची सुटका होऊ शकली नाही आणि आत्तासुद्धा सुटका झालेली असेल तरीही ती सुटका ही हंगामी जामिनावर सुटका झालेली आहे. केवळ निवडणुकीतला प्रचार करण्यासाठी पक्षप्रमुख म्हणून त्यांना संधी द्यावी म्हणून सुप्रीम कोर्टाने अक्षरशः अपवादात्मक मेहरबानी म्हणून त्यांना हा जामीन दिलेला आहे. पण हा जामीन दिल्यामुळे भाजपच्या अनेक समर्थकांमध्ये किंवा केजरीवालांच्या अनेक विरोधकांमध्ये एक चलबिचल निर्माण झालेली आहे की सुप्रीम कोर्ट करतंय काय. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, तर अनेकदा सुप्रीम कोर्टाने अपवादात्मक अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. बाहेर जगामध्ये जे काय घडतं आहे, कोर्टाच्या चार भिंतीच्या बाहेर काय घडतं आहे त्याची दखल घेऊन अनेकदा न्यायमूर्तींनासुद्धा आपल्या न्यायदानामध्ये आणि न्यायप्रक्रियेमध्ये एक लवचिकता दाखवावी लागते. एका पक्षप्रमुखाला आणि मुख्यमंत्र्याला जामिनाशिवाय डांबून ठेवणं म्हणजे निवडणुकीच्या लोकशाही प्रक्रियेवर घाला आहे असा जो गेल्या 1.5 महिन्यापासून अखंड प्रचार चालला, त्या प्रचाराला छेद देऊन लोकांचा न्याय प्रक्रिया आणि त्याच वेळेला लोकशाही व्यवस्थेवर विश्वास निर्माण करायचा असेल तर अपवाद म्हणून अशी कृती किंवा असा निर्णय घ्यावा लागतो. मग तो देशाचा पंतप्रधान असो, न्यायमूर्ती असो किंवा एखादा शासकीय अधिकारी, राजनेता असो. हे मी एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल तर 3-4 वर्षापूर्वी केव्हा तरी पुण्याच्या शनिवारवाड्यासमोर एक संमेलन झालं होतं आणि त्यानंतर भीमा कोरेगाव या विजयस्तंभाच्या निमित्ताने जे दलितांची प्रचंड संख्येने तिथे अभिवादनाला गर्दी होते, तिथे दंगल माजली होती.
आणि तो सगळा प्रकार अर्बन नक्षलवादी, शहर नक्षलवादी यांनी घडवून आणला. जाणीवपूर्वक हे कारस्थान होतं असा आरोप झाला आणि त्या प्रकरणामध्ये एकापेक्षा एक असे नामचीन लोक मला वाटते NIAने अटक केलेली होती. त्यामध्ये नवलाखा किंवा आणखीन कोणतरी एक प्राध्यापिका महिला होती, आठवतं तुम्हाला तो सगळा प्रकार? आणि त्याविरुद्ध स्वतःला इतिहासकार बुद्धिमंत म्हणून मिरवणारे जे लोक आहेत दिल्लीत बसलेले, ज्याला इकोसिस्टीम, मोदी विरोधी इकोसिस्टीम किंवा काँग्रेस इकोसिस्टीम म्हणतात, त्यांनी गहजब माजवला होता. तर त्यावेळेला नवलाखा यांना अटक करण्यापासून CBIला किंवा NIAला सुप्रीम कोर्टाने अडथळा निर्माण केला होता आणि ज्याची कायदेशीर तरतूद कुठेही नाही आहे. भारतीय कायद्यामध्ये, दंडविधानामध्ये किंवा घटनात्मक कायद्यांमध्ये कुठेही ज्याची तरतूद नाही अशा स्वरूपाच्या नजरकैदेमध्ये या लोकांना ठेवलं गेलं होतं. नजरकैद असा प्रकार भारतीय कायद्यामध्ये कुठेही नाही आहे, पण या लोकांना आपल्या घरात राहू द्यावं पण त्यांच्या हालचालीवर निर्बंध असावेत असा एक अपवादात्मक निर्णय सुप्रीम कोर्टाने केला होता. त्यावेळेलाही त्यावरून खूप चर्चा झाल्या. त्यानंतरचा हा तसाच अपवादात्मक निर्णय आहे, कारण न्यायालय असो किंवा शासन असो त्याला नेहमी आपण समतोल वागतो, सूडबुद्धीने वागत नाही किंवा पक्षपाती वागत नाही हे दाखवण्याची वेळ येत असते. कारण नुसता न्याय करून भागत नाही, न्याय केला हे जनमानसावर बिंबवणं हे सुद्धा एक जबाबदारी असते. या संदर्भात मला एक खूप जुनी आठवण येते. खूप जुनी म्हणजे जवळजवळ 28 वर्ष जुनी आठवण आहे. पुण्याच्या अलका टॉकीजमध्ये एक दिवस एक व्यक्ती संशयास्पद मृत्यू झालेली आढळली. त्या व्यक्तीचं नाव चौकशी अंती रमेश किणी असल्याचं आढळलं आणि या रमेश किणीचा हल्ला किंवा हत्या तत्कालीन शिवसेनेचे तरुण नेते राज ठाकरे यांनी आपल्या सहकाऱ्यांकडून घडवला असा आरोप होता आणि त्यावरून वारंवार कोर्टामध्ये दाद मागितली जात होती. त्यावर CIDची चौकशी झाली होती, क्राईम ब्रँच, CBI सगळ्या चौकशा झाल्या, तरीही शिवसेना विरोधातले महान पत्रकार निखिल वागळे प्राध्यापिका पुष्पा भावे इत्यादी मंडळी वारंवार कोर्टात धाव घेत होती. त्यामध्ये छगन भुजबळ यांचाही समावेश होता. आणि यात राज ठाकरे गुन्हेगार आहे, त्याला अटक झालीच पाहिजे म्हणून वारंवार कोर्टात गेले. शेवटी प्रकरण हायकोर्टात गेलं आणि हायकोर्टाने CID किंवा इतरांच्या ज्या पोलिसांच्या लोकल पोलीस CID या सगळ्यांनी केलेल्या तपासावर समाधान व्यक्त केलं आणि तरीही त्या प्रकरणाचा तपास CBIकडे सोपवलेला होता. ही 1996-97 मधली गोष्ट आहे. आणि तो निकाल देताना हायकोर्टाने आपल्या निकालपत्रात म्हटलं होतं की शेवटी नुसता न्याय निवाडा करून भागत नाही, जनतेला तो न्याय आहे असंही वाटणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच आमचं जरी कोर्टाचं समाधान होत असलं तरी तपास योग्य आहे आणि यात कुठेही राज ठाकरे दोषी नाहीत, तरीही हे प्रकरण CBIकडे सोपवण्याचा आम्ही आदेश देत आहोत. पुढल्या काळात CBIने सुद्धा जंगजंग पछाडले तरी कुठेही कसलाही तसूभर पुरावा राज ठाकरे यांच्या विरोधात सापडला नव्हता. पण तो निर्णय सुद्धा अपवादात्मक होता. पण त्या निर्णयाच्या वेळेला मुंबईच्या हायकोर्टाने केलेली टिप्पणी लक्षात घेतली पाहिजे की नुसता न्याय निवाडा करून भागत नाही, तर तो जनतेला न्याय वाटला पण पाहिजे. शिवसेना भाजपची सत्ता आहे, शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे आणि या सरकारचा रिमोट कंट्रोल राज ठाकरे यांचे काका बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आहे, म्हणून सगळा कायदा सगळी न्यायालय राज ठाकरेंना झुकतं माप देतात असं दिसू नये आणि वाटू नये, म्हणूनच याची चौकशी महाराष्ट्र सरकारच्या अधिकार क्षेत्राबाहेर असलेल्या CBIकडे सोपवतो असं कोर्टाने म्हटलेलं होतं. आणि तोच नियम किंवा तोच अपवादात्मक नियम मी इथे वापरतो की केजरीवाल यांना जामीन देण्याची अजिबात गरज नाही आणि तसा युक्तिवाद सुद्धा ईडीच्या वकिलांनी, केंद्र सरकारच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठासमोर केला होता की निवडणुकीचा प्रचार करणं ही कुठल्याही भारतीय नागरिकाचा मूलभूत अधिकार नाही आणि म्हणूनच केजरीवाल हे एका गुन्हेगारी प्रकरणात ज्युडिशियल कस्टडीमध्ये किंवा तुरुंगात जाऊन पडलेले आहेत, त्यामुळे आपल्याला निवडणूक प्रचार करण्यापासून अडवलं जातं आणि त्यामुळे आपल्या मूलभूत हक्काचा भंग होतो. हा त्यांचा दावा कोर्टाने मान्य करण्याची गरज नाही असं सांगितलं होतं. पण तरीही कोर्टाने ते सगळं मान्य करून अपवादात्मक परिस्थितीमध्ये अपवादात्मक निर्णय दिलेला आहे.
की निवडणुकीचा प्रचार संपेपर्यंत केजरीवाल यांना जामीन देण्यात आलाय, हंगामी जामीन देण्यात आलाय, कारण निवडणुकीची शेवटची फेरी, शेवटचं मतदान 1 जून रोजी होणार आहे आणि तोपर्यंतच केजरीवाल तुरुंगाच्या बाहेर राहू शकतात. त्यानंतर ताबडतोब 2 तारीखला केजरीवाल यांना पोलिसांसमोर किंवा ईडी समोर शरण यावं लागेल, हजर व्हावं लागेल, तुरुंगात जावं लागेल, अशा विविध अटी घालून या सगळ्या जामीन काळामध्ये राज्यपालांच्या परवानगीशिवाय कुठल्याही सरकारी कागदावर त्यांनी सही करता कामा नये, निर्णय घेता कामा नये. दिल्ली राज्य सरकारविषयी कुठलाही निर्णय घेण्यापासून केजरीवाल यांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्षात घेतल्या तर आपल्याला समजू शकतं की हे अपवादात्मक आहे, हे अपवादात्मक आहे. मग ते नवलाखा प्रकरण असो, राज ठाकरेंचा एक संदर्भ मी दिला, तसंच हे अपवादात्मक आहे की जो भ्रम सामान्य जनमानसामध्ये एक भ्रम निर्माण केला जातोय, संभ्रम पसरवला जातोय की ही निवडणूक ही समतोल नाहीये, पक्षपाती निवडणूक आहे, असा जो भ्रम पसरवला जातो त्याला छेद देण्याची जबाबदारी जितकी निवडणूक आयोगावर आहे तितकीच ती न्यायालयावर सुद्धा आहे आणि ती जबाबदारी पार पाडताना सुप्रीम कोर्टाने हा अपवादात्मक निर्णय दिलेला आहे. आपण तो मान्य केला पाहिजे. आणि प्रश्न असा असतो की यामुळे केजरीवालांचा विजय झाला का? बिलकुल झालेला नाही. कारण केजरीवाल यांनी कोर्टामध्ये जो दावा मांडलेला आहे की माझी अटक मुळातच बेकायदा आहे, ती कोर्टाने सातत्याने फेटाळून लावलेली आहे. पण त्याच वेळेला निदान दिल्लीपुरत्या किंवा पंजाबमध्ये जिथे आम आदमी पक्षाचा प्रभाव आहे तिथल्या सामान्य मतदाराला अन्याय होतोय असं वाटू नये म्हणून केजरीवाल यांना मुभा देण्यात आलेली आहे. पण केजरीवाल यांनी या सगळ्या काळामध्ये राजकीय भाषणं केली तरीही ज्या घोटाळ्यामध्ये केजरीवाल यांना अटक झालेली आहे किंवा आत्ता जामीन मिळालेला आहे त्या दिल्लीच्या शराब घोटाळ्याच्या विषयात, अबकारी घोटाळ्याच्या विषयात त्यांनी कुठलंही भाष्य करता कामा नये. त्यामधले जे साक्षीदार किंवा संबंधित व्यक्ती असतील त्या खटल्याशी संबंधित त्यांच्याशी संपर्क साधता कामा नये, त्यांच्याशी बातचीत करता कामा नये, अशा विविध अटी घालून त्यांना निवडणूक प्रचारात भाग घेण्याची सवलत कोर्टाने दिलेली आहे. आता इथपर्यंत मी सगळ्या कायदेशीर आणि तांत्रिक बाबी तुम्हाला सांगितल्या, पण केजरीवाल यांचा मूळ आरोप काय आहे की निवडणूक समोर असताना आपल्याला जाणीवपूर्वक तुरुंगात डांबण्यात आलं, कारण आपण प्रचार केला तर मोदी सरकारला आणि मोदींच्या भारतीय जनता पक्षाला आपली भीती वाटते. हा दावा खोटा पाडण्यासाठीच हा जामीन दिला गेला असाही यातून एक राजकीय निष्कर्ष काढता येतो. पण एक गोष्ट आणखीन लक्षात घेतली पाहिजे की केजरीवाल यांना निवडणुकीच्या तोंडावर मुद्दाम अटक करून तुरुंगात डांबण्यात आली, तर निवडणूक 2023च्या ऑक्टोबरपासून सुरू झाली नव्हती. निवडणुकीची घोषणा मार्च 2024 मध्ये झाली आणि या घोटाळ्यामध्ये तुम्ही माहिती द्यायला समोर या, ईडीच्या कार्यालयात या, असं पहिलं समन्स किंवा नोटीस केजरीवाल यांना ऑक्टोबरमध्ये देण्यात आली, ज्या वेळेला इतर 5 विधानसभा राज्यांच्या विधानसभा निवडणुका चालू होत्या. केजरीवाल जर त्याच वेळेला ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये त्यांना लागोपाठ 15-15 दिवसांनी 20-20 दिवसांनी नोटीस आणि समन्स पाठवण्यात आलं, त्याची टाळाटाळ केजरीवाल करत राहिले, कारण त्यांना खात्री होती की आपण ईडीला आवश्यक असलेली माहिती देऊ शकत नाही आणि माहिती लपवली म्हणून आपल्याला अटक होऊ शकते. ती अटक टाळण्यासाठीच केजरीवाल यांनी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 5 महिने टाळाटाळ केली. त्यामुळे हा विषय निवडणुकीच्या तोंडावर निघालेला नाही, 5 महिने अधिकचा आहे आणि निवडणुका तोंडासमोर आल्या मगच आपल्याला तुरुंगात जायची पाळी यावी अशी परिस्थिती खुद्द केजरीवालांनी निर्माण केली, कारण त्यांना आपल्या अटकेचं राजकारण करायचं होतं. आणि हे अर्थातच केंद्र सरकारला, ईडीला, भाजपला कळत होतं. पण आपण अवघ्या एका समन्सला, 2 समन्सला, 5 समन्सला गैरहजर राहिला म्हणून अटक केली असं दिसू नये म्हणून मोदी सरकारने किंवा ईडी या तपास यंत्रणेने केजरीवाल यांना अधिकाधिक मुभा दिली. तिथेच केजरीवाल फसत गेले.
कारण त्यांनाही खात्री होती आपण चूक करून बसलोय, आपण गुन्हा करून बसलोय. आता यातलं राजकारण बघू. केजरीवाल जसं राजकारण खेळून येणाऱ्या प्रत्येक समन्सला टांग मारत राहिले, त्यापेक्षा त्यामागचं राजकारण त्यांनी लपवलं आणि तांत्रिक बाजू दाखवल्या, संवैधानिक बाजू म्हणून तक्रार करत राहिले. पण त्यांना एक गोष्टीचा विसर पडला की आपल्या विरोधात उभा असलेला भारतीय जनता पक्ष हा सुद्धा राजकीय हेतूने प्रभावित झालेला आहे. त्यामुळे आपल्या अटकेचं भाजप सुद्धा राजकारण करू शकतो. राजकारणी दुधारी तलवार असते. त्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढा तमाशा केजरीवालांनी करून घेतला, पण ज्यावेळेला ईडी ऐकत नाही आणि मोदी सरकार शरण येत नाही किंवा माघार घेत नाही असं दिसलं, तेव्हा शेवटी जामिनाची लाचारी केजरीवालना पत्करावी लागली. आणि ही पहिली वेळ नाही. अगदी आम आदमी पक्ष स्थापन झाला तेव्हा इतरांवर बेछूट आरोप केल्यानंतर जेव्हा केजरीवाल पोलीस ठाण्यात हजर झाले नाहीत आणि अटक झाली तेव्हाही त्यांनी जामीन घ्यायचं नाकारलं होतं. पण ज्यावेळेला 4 रात्री तुरुंगात काढाव्या लागल्या कस्टडीत, तेव्हा झक मारत त्यांनी जामीन घेतला होता. आत्ताची परिस्थिती वेगळी नाही, पण यात भाजपचं पण राजकारण समजून घेतलं पाहिजे, जे भाजपच्या समर्थकांच्या सुद्धा लक्षात आलेलं नाही. तुरुंगात 5 अटी घालूनच केवळ प्रचारासाठी जामीन मिळालेले केजरीवाल ज्यावेळेला आपल्या पक्षाच्या आणि इंडी अलायन्सच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी लोकांसमोर येतील तेव्हा त्यांना शराब घोटाळ्याबद्दल बोलता येणार नाही. पण ऐकायला जमणारे लोक हे शराब घोटाळ्याबद्दल ऐकायलाच जमलेले असतील की आपल्याला कसं खोटं गुंतवलेलं आहे हे सांगता येणार नाहीये आणि खोटं काय आहे ते पण सांगता येणार नाहीये. तुमच्या विरोधातला प्रत्येकजण चूक असतो आणि तुम्हीच तेवढे बरोबर असता, हा न्याय नसतो. ईडी भाजप सरकारच्या अंडर असेल, पण सुप्रीम कोर्ट किंवा कुठलंही कोर्ट हे भाजप सरकारच्या अंडर येत नाही. अनेक निर्णय, आत्ता केजरीवालांचा जामीन हा सुद्धा मोदी सरकारच्या सॉलिसिटर जनरलचा युक्तिवाद नाकारून पुढे गेलेला आहे. आणि म्हणून ज्याचा प्रचार करूनही उपयोग होणार नाही, पण एक बदनाम माणूस बेशरमपणे प्रचार करतोय हे जनतेसमोर यावं. आपण राजकारणात भ्रष्टाचार निपटून काढून शुद्ध पवित्र राजकारण करायला आलोय असं म्हणत मुख्यमंत्री झालेले केजरीवाल हे भ्रष्टाचारामध्ये किती लिप्त आहेत, लडबडलेले आहेत ते लोकांना दिसावं आणि त्यांचा मुखवटा अधिकाधिक फाटून त्याची लक्तरं व्हावीत यासाठीच हा जामीन मिळावा ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची सुद्धा इच्छा होती. ज्याच्यावर एक साधा आरोप होऊ शकत नाही असा नेता नरेंद्र मोदी आणि त्याच्यावर बेछूट बेताल आरोप करणारा स्वतः जामिनावर प्रचारासाठी बाहेर आलेला केजरीवाल, हे जेव्हा तुलनात्मक चित्र मतदारासमोर उभं राहतं तेव्हा मतदारावर, जनमानसावर याचा केजरीवालांच्या विरोधात, इंडी अलायन्सच्या विरोधात केवढा प्रभावी परिणाम होऊ शकेल याचा विचार करा. भ्रष्टाचारात लडबडलेला माणूस जामिनावर बाहेर आलाय आणि तो आरोप कोणावर करतो तर ज्याच्यावर 10 वर्षच नव्हे तर गुजरातच्या मुख्यमंत्री पदापासून 22 वर्षात ज्याच्या अंगाला चिकटू शकेल असा एकही आरोप कोणी करू शकला नाही, त्या मोदी विरुद्ध केजरीवाल बोलतात, बोलतील, प्रचार आणि अपप्रचार करतील, त्याचा जास्तीत जास्त फायदा भारतीय जनता पक्षाला आणि मोदींना मिळू शकतो, आम आदमी पक्षाला मिळू शकत नाही. आणि तो फायदा मिळवण्यासाठीच भारतीय जनता पक्षाने किंवा मोदी सरकारने केजरीवाल यांना जामीन मिळावा यात अडथळा निर्माण केला नाही, हे सुद्धा राजकारण नाही असं कोणी म्हणणार आहे का? शेवटी भाजप असो किंवा आम आदमी पार्टी असो, काँग्रेस पक्ष असो, हे कोणी साधू संत नाहीत, ते राजकारणात आलेले आहेत आणि राजकारणात सत्तेचा मतलब साधणं हेच सर्वात मोठं उद्दिष्ट असतं. आणि भारतीय जनतेसमोर सर्वात कमी बेशरम कोण, सर्वात कमी नालायक कोण यातूनच जेव्हा निवड करण्याची परिस्थिती उद्भवलेली असते तेव्हा केजरीवाल यांच्यासारखा काळवंडलेला बदनाम चेहरा प्रचारासाठी मैदानात आणणं हे भारतीय जनता पक्षासाठी लाभदायक ठरू शकतं, म्हणूनच हा अपवाद केलेला आहे. केजरीवाल यांना अखेरच्या क्षणी खंडपीठाने अपवादात्मक जामीन देण्यामागचं हेच राजकीय रहस्य आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.